हिंदू एकता आंदोलन पक्षाचा राज्यस्तरीय मेळावा संपन्न झाला. हा मेळावा शिर्डी येथील साई गोल्डन इन हॉटेल या ठिकाणी घेण्यात आला होता. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामसिंग भाऊ बावरी, प्रदेश अध्यक्ष सुदर्शन अण्णा शितोळे यांच्या अध्यक्षतेखाली हा मेळावा घेण्यात आला होता. या मेळाव्यात राज्यातील विविध जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी राज्यातील अनेक कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात आली. तसेच येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक संदर्भात देखील चर्चा करण्यात आली.
छत्रपती शिवाजी.
नेतृत्वात, मोदीजी यांच्या नेतृत्वात आज आपल्याला पाहायला मिळ- मिळतंय, हे आपलं भाग्य आहे. व काही ठिकाणी आता लाईनचे आज जे प्रकार चालू असतात, मी ज्या परिसरात असतो.
राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांनी पत्रकार परिषदेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्वबळावर लढवण्याची घोषणा केली.
हिंदू एकता आंदोलन पक्षाने विधानसभा निवडणुकीत, लोकसभा निवडणुकीत चारशेच्या पार जाणारी भाजप जाऊ शकले नाही आणि हिंदुत्वाच्या मुद्द्यावर भाजपची अनेक सीटं मुस्लिम मुद्द्यावर जिंकून आली. त्यावेळी हिंदू एकता आंदोलन पक्षाने हा विचार केला की हिंदू मतांची फूट नको म्हणून पूर्णतः भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी आणि शिवसेनेचं जे सरकार आज जे सत्तेवर आलेलं आहे, पूर्ण भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला हिंदू एकता आंदोलन पक्षाने आपले स्वतःचे उमेदवार, आमचे प्रदेशाध्यक्ष, अनेक ठिकाणचे उमेदवारांचे, सोलापूरचे अध्यक्ष, नाशिक असे माघार घेऊन त्या ठिकाणी त्यांना पूर्ण सहकार्य केले.
आता पुढचं काय पाऊल राहील?
पुढचं आमचं पाऊल असं राहील, आम्ही भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला बंद भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीला वेळोवेळी पाठिंबा दिलेला आहे, वेळोवेळी त्यांचं मदत केलेली आहे, परंतु आजपर्यंत त्यांनी आमच्या हिंदू एकता आंदोलन पक्षाचा कुठेही विचार केलेला नाही. कुठल्याही कार्यकर्त्याला कुठलंही सन्मानाचं पद, म्हणजे आर्थिक विकास महामंडळ असो किंवा विधान परिषदे आमदारकी असो, कुठेही आमचा विचार केलेला नसल्यामुळं आम्ही येणाऱ्या स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतील, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, त्यांनी आम्हाला जर जागा सोडल्या नाही तर आम्ही त्यांच्या विरोधात लढणार.
या ठिकाणी मेळाव्यासाठी उपस्थित राहिलेले आहे.
या ठिकाणी राज्यातल्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या नवीन निवडणुका या ठिकाणी आम्ही घोषित करत आहोत. कारण प्रत्येक पाच वर्ष आम्ही हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या निवडी जाहीर करत असतो. त्याप्रमाणे आम्ही राज्यातल्या व जिल्ह्यातल्या नवीन हिंदू एकता आंदोलन पक्षाची कार्यकारिणीची निवड या ठिकाणी शिर्डीमध्ये ठेवण्यात आली आहे.